कृषी उत्पन्न बाजार समिते हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एकतर्फी होती मतदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पट चारशे आणि बाराशे जवळपास त्यांना मिळालेला तीनपट मतही आम्हाला मिळालेले मी सगळ्या शेतकरी बांधव जे, जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खूप मोठं मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं अठरापैकी पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार होत आणि जे माझे सहकार आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार होतो की त्याच्यावर थोडं आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल आम्हाला तर या निवडणुकीत अठराचे अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायतीमधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल आधी आलेलं आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही हो आम्ही विचारतो हो। हे आम्ही कुठं कमी पडू ग्रामपंचायत असं तर व्हायला नको होतं पण गुरुदेवाने तीन सीट आमचे केले त्याच्यावर आम्ही विचारतो सभापती पदासाठी कुठलीही चुलस नाही आहे मान्य दिलीप माने साहेब शोधारे साहेब सगळे आमच्या सहकारी आमच्या सगळ्यांचं एकमतानं टाकलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील त्या निर्णय आम्ही सगळे मान्य करू असं आमचं यापूर्वीच ठरलेलं आहे त्यामुळं निकाल झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय घेऊ कुठलीही स्पर्धा फोरकत नाही सुभाष बापूना त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले की त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात हा विषय होत असतो तिथून पुढे कारभार करत असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार करत असताना जे विरोधातले तीन उमेदवार त्यांचे आले त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही हो महाराष्ट्रातील का। एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नाव आणतो त्यामुळं कुठलीही स्पर्धा कुठलीही तुळस नाही आम्ही सगळेजण एकत्रित निर्णय घेऊ आणि एकदम काय म्हणतो आमच्या निर्णय होईल चांगला निर्णय जयेश दर्भी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंग साठी जयेश दर्भी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकाविरी जवळ सोलापूर